आहेत. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी काल राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. राष्ट्रपती भवनात पंतप्रधान वोंग यांचं राष्ट्रपतींनी स्वागत केलं. भारत आणि सिंगापूर हे एकमेकांसाठी महत्त्वाचे भागीदार आहेत आणि सिंगापूर हे भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरण आणि हिंद प्रशांत क्षेत्राच्या दृष्टिकोनातही एक प्रमुख भागीदार आहे, असं राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं. दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंधांच्या स्थापनेचा 60वा वर्धापन दिन यावर्षी साजरा होत आहे, त्यामुळे दोन्ही देशांसाठी हे वर्ष खास आहे, असं ते म्हणाले. काल उभय देशांमध्ये झालेल्या द्विपक्षीय करारांमुळे हरित अर्थव्यवस्था, अंतराळ, नागरी विमान वाहतूक, वित्तीय तंत्रज्ञान आणि कौशल्य विकास यांसारख्या नवीन आणि उदयोन्मुख क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढेल, असं त्यांनी नमूद केलं. सिंगापूर हा भारतासाठी गुंतवणुकीचा एक प्रमुख स्रोत आहे आणि भारतात सिंगापूरची गुंतवणूकही वाढत आहे, असं मुर्मू म्हणाल्या. द्विपक्षीय सराव आणि प्रशिक्षणासह संरक्षण सहकार्याचा विस्तार होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी द्विपक्षीय आणि शिष्टमंडळ स्तरीय चर्चा केली. यावेळी विविध करारांवर स्वाक्षऱ्या देखील झाल्या. वोंग यांनी काल राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची देखील भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल युरोपीय